दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं.
आणि एकदम बाहुबली.
खूप खूप धन्यवाद यारा दादा, जय शिवराय, जय शिवराय दादा. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादा, शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.